नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नंदुरबार राजकारणात भूकंप. वंचित बहुजन आघाडीचे नंदुरबार युवा जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी भाजपात. नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय चित्राला नवे वळण देत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवा नेतृत्व सुनील सूर्यवंशी यांनी आज शेकडो समर्थकांसह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. मागील 4-5 वर्षापासून वंचित बहुजन आघाडीच्या संघटनेची धुरा सांभाळत सक्रियपणे काम करणाऱ्या सूर्यवंशींच्या या निर्णयामुळे भाजपला युवा पातळीवर बळकटी मिळाल्याचे मानले जात आहे. तर वंचित बहुजन आघाडीस मोठा धक्का बसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. प्रवेश सोहळ्यात माजी मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी सूर्यवंशी यांच्या कार्यशैलीची प्रशंसा करत त्यांचे पक्षात स्वागत केले. वंचितमध्ये कार्यरत असताना सूर्यवंशी यांनी जिल्ह्यात संघटन विस्तार, युवा मोबिलायझेशन आणि जनसंपर्क वाढविण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या सक्रिय नेतृत्वामुळे ते युवकांमध्ये लोकप्रिय झाले आणि त्यांचे काम राज्यस्तरावर पोहोचले होते. कार्यक्रमाला भास्कर हिरामण पाटील, चेअरमन, काकेश्वर विद्याप्रसारक संस्था भालेर आणि कंढरेचे सरपंच लोटन राजधर पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहिले. त्यांच्या साक्षीने अनेक कार्यकर्त्यांनी भाजपाचा ध्वज स्वीकारत पक्षप्रवेश केला. भाजपात प्रवेशानंतर बोलताना सूर्यवंशी म्हणाले, युवा वर्गाला संधी, विकासाला गती आणि जिल्ह्याच्या एकत्रित प्रगतीसाठी भाजपचे धोरण योग्य आहे. आम्ही जिल्ह्याच्या प्रगतीसाठी कटिबद्ध आहोत. तसेच पुढे त्यांनी प्रदेश व जिल्ह्यातील भाजप नेतृत्वाचे आभार मानत सांगितले की माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार हिना गावित, भाजपा महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माडी आणि आमदार राजेश पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाभर मोठ्या प्रमाणावर काम करण्याची संधी मिळेल. या प्रवेशामुळे नंदुरबारातील भाजपचे संघटन आणखी मजबूत होईल आणि आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश महत्त्वपूर्ण ठरेल असे जाणकारांचे मत आहे. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.